शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायदार संदीप खेडकर साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, सलग 5-6 वर्षे केरनची टेक्नॉलॉजीची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचा कांदा दरवर्षी करत असतात. तर संदीप सर, या वर्षी तुम्हाला अनुभव कसा आला मातीतला?
मातीतला अनुभव म्हणजे एकदम जबरदस्त आहे, एकदम माती भुसभुशीत झालेली आहे.
बरं, ह्याचा जारा वगैरे कसा वाटतो?
जारवा पण भरपूर आहे.
बरं, आता हा आज तारीख किती समजा सर?
2 फेब्रुवारी.
बरं, आता हा प्लॉट किती दिवसाचा झाला?
98 दिवसाचा प्लॉट.
98 दिवसाचा. 98 दिवसाचा प्लॉट आहे आणि मागं 2-3 महिने कंटिन्यू प्रॉब्लेम होते कांद्याला, म्हणजे रोपं जाणं किंवा कांदा मर वगैरे भरपूर होते.
हो. हो.
परंतु ह्या ठिकाणी तुम्ही केरनची टेक्नॉलॉजी वापरलेली आणि फवारण्या दोन केलेल्या आहेत.
2
याच्यावर तुम्ही हा कांदा तयार केलेला आहे, बरोबर आहे.
हो.
तर याची साईज, क्वालिटी, कलर कसा वाटतोय? पुढे घ्या जरा.
एकदम जबरदस्त आहे.
म्हणजे कुठलाही जर कांदा उपटला तर आता हा 98 दिवसाचा कांदा अशापर्यंत दिसतोय. पाणी आता तुम्ही कधी बंद केलेलं आहे?
हो. पाणी 3 महिन्यापूर्वी, म्हणजे 3 महिन्याचा असताना, हा 9 दिवस,
म्हणजे 90 दिवस असताना बंद केलेलं आहे. आज 2 फेब्रुवारीला बरोबर 98 दिवस झालेले आहेत.
98 दिवसाचा.
तर सोमनाथ सर, कसा वाटतो तुम्हाला कांदा हा?
खूप जबरदस्त आहे, एकदम गोळा माल आहे.
हा,
म्हणजे हा कांदा काळ्या दरेची ना, पांढरी मुळी बघा किती जबरदस्त आहे. आणि कुठेही पाहिलं तरी एकसारखा गोळा माल एकदम.
म्हणजे हा उंची जर बघितली तर आता बघा जवळजवळ कमरेच्या लेवलला जी उंची आहे, हाईट जर बघा एकदम जबरदस्त हाईट, क्वालिटी.
कमर इतके आहे ते.
तर तुम्ही पूर्ण समाधानी आहेत?
पूर्णतः समाधानी.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा केरन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
हा, म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरलं तर शेतीचे आर्थिक गणित बदलतात
पूर्णतः बदलतात, 100% बदलतात, बदलतात.
100%. म्हणजे अगदी हृदयाच्या अंतःकरणातून तुम्ही समाधानी आहेत.
हा, हृदयाच्या अंतःकरणातून.
तर आपल्यासोबत डाळिंब बागायतदार, ऊस बागायतदार पण आले आहेत. समजा सर, काय तुम्हाला हा जी कांद्याची शूटिंग आपण पूर्वी केली होती 8 दिवस असताना, तुम्हाला हा प्लॉट पाहण्याची इच्छा होती, काय वाटतं प्लॉटवर आल्यावर?
तर मी ती पहिली जे कांद्यांचा तुमचा पाहिला 88 दिवसाचा, तर ते पाहून आणि हे कांदा पाहून खूप बदल आहे आणि साईज जबरदस्त आहे. प्लॉटमध्ये आले काय पूर्ण मन समाधान वाटतंय, कारण हे 88 दिवसाचा प्लॉट असा होणं म्हणजे विश्वास बसत नव्हता आणि मी आज हे प्रत्यक्ष पाहतोय तर खूप जबरदस्त प्लॉट एकदम बनलेला आहे.
बरं गणेश सर, तुम्ही पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जात असतात, नेहमीप्रमाणे आपण कांदा शेतकऱ्यांचा चांगला करून पण देत असतात, परंतु हा जी रिझल्ट आहे आता हा तुम्हाला पण प्लॉट पाहायचा होता तर
साईज जबरदस्त झालेली आहे.
तुम्ही ज्यावेळेस 88 दिवसाची शूटिंग काढली, फोटो काढता, तर तो फोटो दाखवून बऱ्याचशा शेतकऱ्यांची नाही का म्हणजे वापरण्याची इच्छा झाली होती नाही का आपली केरन टेक्नॉलॉजी.
हा
आणि माझी पण म्हणजे असं इच्छा झाली की हा प्लॉटवरती व्हिजिट करावं म्हणून पाहण्यासाठी.
यस, येण्याची म्हणजे पाहण्यासाठी.
तर आज येऊन इथं मन एकदम तृप्त झालंय नाही का म्हणजे कांद्याचा.
तर यस, तर सगळ्यात महत्वाचं मन तृप्त आपलं खेडकर साहेबांचं झालेलं आहे.
<laughs>
काय शेतकरी समाधानी तर सगळं जग समाधानी, शेतकरी जगला तर सगळं जग जगणार आहे.
समाधान.
धन्यवाद केरन टेक्नॉलॉजी.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.